ही घटना गुरुवारी दिनांक पंचवीसला सरस्वती वाडी या गावात घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की देवळा तालुक्यातील सरस्वती वाडी येथील सुशीलाबाई अभिमन विश्वास वय वर्षे अडुसष्ट यांचे बुधवारी दिनांक चोवीसला अल्पशा आजाराने निधन झाले. आईच्या निधनाची धास्ती घेऊन त्याच दिवशी मुलगा दत्तू अभिमन विश्वास वय वर्षे बेचाळीस त्याचा ब्लड प्रेशर वाढला. त्यानंतर नातेवाईकांनी त्याला देवळा येथील रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना गुरुवारी सकाळी त्याची प्राणज्योत मावळली. हा हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेमुळे विश्वास कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दत्तू याच्या मृतदेहाजवळ पत्नी व लहान मुलांचा आक्रोश पाहून उपस्थित लोकांचे मन सुन्न झाले होते. आईवर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच ठिकाणी गुरुवारी दुपारी अत्यंत शोकाकुल वातावरणात दत्तू यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.